माजी विद्यार्थ्यांची 30 वर्षांनी भरली शाळा. अक्काताई नेजे हायस्कूल दत्तवाडच्या विद्यार्थ्यांची गेट टुगेदर, जुन्या आठवणींना उजाळा. 30 वर्षानंतर जुन्या आठवणींना दिला उजाळा. लठ्ठे एज्युकेशनच्या अक्काताई नेजे हायस्कूल दत्तवाडमधील 1994-95 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. तब्बल 30 वर्षानंतर 70 विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर नुकताच पार पडला. माजी विद्यार्थ्यांकडून शाळेतील शिक्षकांचा या मेळाव्यात सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. सुरुवातीला सर्वांची ओळख व काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणींना उजाळा दिला. दुपारी जेवणाचा आस्वाद घेण्यात आला. शाळेतील सवंगडी, शाळेचा वर्ग, लाकडी बाक याची आठवण प्रत्येकाच्या मनात आयुष्यभर घर करून असते. शाळा सोडल्यानंतर पुन्हा लाकडी बाकावर बसण्याची इच्छा अनेकांच्या मनात येते. म्हणूनच अशा स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात यावं अशी अपेक्षा यावेळी अनेकांनी व्यक्त केली. या स्नेहमेळाव्याचं नियोजन संजय धनगर, महावीर हेमगिरे, अनिल कनले, भरत कमते, विनोद धुमाळे, सुरेश धुमाळे, डॉक्टर भरत सिदनाळे, कलगुंड पाटील, CA Suresh Patil, Sameer Arkate, Pramod Vaskale, Baahubali Sidnale, Prashant Patil, Vaishali Joshi, Pramila Chougule, Archana Sidnale, Suman Dhumale, Rehana Mulla यांनी केले. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.